श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश घाडी, devgad cha dadu आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी इलय आता कलंबात इलय असोच, म्हणजे बरेच दिवस इल्लेला नव्हते कलंबात, काम नव्हता घराकडे, म्हणून मी असोच फेरफटको मारू इल्लय. कलमांची काय हालत हा, किती धरले हत असा बघू इल्लय मी बोंबड्याक. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर ही आमची कलंबा हत, ही बघा, आणि केलडी इल्लली दुपारीच. हे बघा, असे आंबे पाडले नी खालती हत, हे बघा, नुकसान करून जातात येतात नी. हे बघा, असे खाऊन टाकल्यानी आणि असे पाडून जातात चांगले चांगले आंबे काय हत ते. तर ही आमची कलंबा होती बघा मोठी. माका भीती वाटतं वरती चढा का कलंबावर, मोठी कलंबा असल्यामुळे. हे बघा, आणि ही बघा केलड्याने आंबो पाडल्याने, हो बघा, असे भरपूर ठिकाणी अशा पाडलेले आहेत. बघू घेऊ येत नव्हता आम्ही, म्हणून केलडी येतात नाही पाडून जातात, राखवाचे लागतात ना, नाहीतर आपल्यासाठी खाऊक ठेवलेले हत आंबे, ते पण नुसते खाऊन सगळे टाकून देतात. कलंबांवर बांधी भरपूर होत, तोडू होई होत. तर मित्रांनो, कमीत कमीत मी 2 महिन्यांनी इलय गावात गेल्यापासून, आत्ता इलय, म्हणजे झाले 2 दिवस गावात येऊन, 2 दिवसानंतर आत्ता इलय कलंबात आणि काजीत बघू का, नाही तर काय म्हणजे बिझी होता, एवढं काम माका होता जरा पहिला केलं आणि आज म्हटलं घराकडेच आहे ना, तर म्हटलं जाऊन येऊया. काजींचं काय ह्या वर्षी खरा दिसतच नव्हता जास्त, कोणाचेच धरले नव्हते यावर्षी काजी, त्यामुळे काजींचा व्हिडिओ आपण टाकलो नाही, एकदाच फक्त केलेलो. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. हे बघा आंबे, दिसतो की भारी माझा फोटो मी काढ. हे बघा आंबे वरती येत.
आता घाटी आहे वरती चढाचा चढावाना. हे बघा घाटी, ह्या घाटी आहे आता वरती चढाव या. कोल्हापुरी पायतान आणलंय येताना, बराच दिवस घातलेलं नव्हतंय त्यामुळे घेऊन येलोय. धमाक झाला चढावान चढवून वरती वरती येऊ का. हे बघा आंबे पडले केलड्यानी पाडवल्यानी. हे बघा आंबे पडले. आमची काच खालना इले थंय ना चलत. हाला शिंगार असला पडली आकाश. तुमका कोकम दाखवते. ह्या कोकमचा झाड ह्या बघा, त्याच्यावर धरले नाही होत यंदा जास्त होत कोकम. हे बघा असे असतात हिरवे. हे बघा हे हिरवे होत, पिके हे जवळ पडले नाही होत. तर तुमका पिके पण दाखवले असते. हे बघा असं असतं कोकम. यावर्षी धरलाच नाही हा झाड कोकमचा. ही पण काज काय धरली नाही हा, ही धरता दरवर्षी काज. देवगड हापूस फ्रेश माल तुमका भेटणार सगळीकडे. तर दाखवते तुमका कसो फ्रेश माल असता तो. हो बघा कलर बघा त्याचो. आणि हो आंबो आता जून झालेलो असा. जून झालेलो कसो ओळखायचो तुमका दाखवते. ह्या देठाच्या थंय असो खोलगट भाग असता तर समजायचा जून झालेलो हा. आणि आंबो पण मस्त मोठो हा. हो बघा फळ पण मस्त हा, फ्रेश माल. असे हायत वरती मध्ये मध्ये आहेत. हे बघा हापूस आंबा, देवगड हापूस आंबा. कोणाला पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला योग्य दरात आंब्याची पेटी मिळून जाईल. हे बघा फ्रेश माल, मोठं फळ आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा बिना डागीचं, डाग एक पण नाही आंब्यावरती. हे बघा बघू शकतास तुम्ही, फ्रेश माल.
बघा, फ्रेश माल. चला आता काजीत जातोय, बघूया. काजीत बरोबर बरेच दिवस इल्लेले नव्हते मी. आता हैसून मी काजीत जातोय. ते झाले 2 वर्षा काजी लावलेले आहेत. ते काजीत मी बघ गेले नव्हतंय बरेच दिवस. ते बघतोय, शिपण्याच्या टायमिंगला होतंय मी लावला तेव्हा, त्यानंतर मी गेलोय नव्हतंय. तर आता जाऊन बघतोय, चला तर जाऊया. हे बघा काजी आमचे. 2 महिने आम्ही शिपलेला आहोत. त्याच्यानंतर आता मे मध्ये आमका वेळ न उचल्यामुळे हे काजींका पाणी टाकू योग जमत नाही हा. तर हे काजी आता कसे झाले बघा, बावल्यासारखे. हे बघा पानांची हे तरी बघा, उन्हान नुसती ह्या झाली या, पाना बावले सगळे बघा. मोर पण करपान गेलो बघा, सगळे बावले काजी. वयचो माग मोडलो हो बघा, वय पेचली. हे काजी 2 वर्ष पहिले लावलेले आमचे. लय काजीत दुसऱ्या काजी म्हणजे ते दुसऱ्या जागा आता पुढे एवढेच काजी आहेत लावलेले. तर आता चाललंय. चला तर मग कंटिन्यू करूया. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हा बघा खतल्यानी कसा जनावरांनी खतल्यानी सड्यावरती या. विठ्ठल म्हणा. हाय पण खतल्यानी या बघा. काय डुरकेच पाडल्यानी सगळा. ह्या काय भरपूरच डुरके पाडल्यानी जनावरांनी. हे आमचे काजी होते बघा सड्यावरचे. तर मित्रांनो, सड्यावरती आहे ना आग लागतं दरवर्षी, तसं ह्या पण वर्षी लागलेली. ही बघा, सगळी आग लागलेली होती पहिली. बघा, हे काय म्हणजे दरवर्षीच लागतं हय या ठिकाणाक. त्यामुळे ह्या वर्षी काय म्हणजे खडक्याची सायटिंग ना, आपली आपली जमीन त्या त्या भागातून थोडी थोडी गवात काढून घेतलेली आणि त्यामुळे काय टेन्शन नव्हता. पहिलाच आग लागायच्या पहिला आधीच, त्यामुळे काय एवढा हे नाही झाला, नुकसान नाही झाला. नाही तर दरवर्षी नुकसान होता सगळ्यांचा, त्यामुळे यंदा काढून घेतले आणि गावात. पण त्या दिवशी मागच्या टायमिंगला आपण व्हिडिओ बनवलेलो, त्याच काजीत आपण इलाव. चला तर मग दाखवते तुमका काजींची काय परिस्थिती झाली आहे ती. ह्या वर्षी अशी परिस्थिती झाली आहे काजींची. हे बघा, मोर करपान गेले आणि काजू अशी झाली बघा, सुकान गेली सगळी काजी. मोर करपान सगळं. यावर्षी काजींचं भाव पण कमी होतो दर, आणि यावर्षी कोणाचे पण धरले, जास्त कोणाचे धरलेच नाही, किरकोळ धरले फक्त. हे बघा, हय काहीतरी बॉन्ड दिसता माका वरती. ता बघा. आणि हा एक काहीतरी दिसलेली माका काज हिरवी, ही बघा. हे सगळं करापलो मोहर सगळं, या वर्षी काय खराब दिसत नाही. तुमका मागच्या व्हिडिओत पण तसाच सांगितलेलं आहे, यंदा काय काजींचा काय खरा दिसत नाही हा. जास्त धरलेच नाही त्यामुळे. नाही तर दरवर्षी कसा थोडेफार भेटतात, घरचो खर्चच भागता थोडंफार. हे बघा. ह्यो एका परत मोहर येता बारीक बारीक. हो बघा, बाकी काय खरा दिसत नाही हा. आणि हा बघा फक करपण गेलो मोहर. हे बघा, पाना पण कशी झाली आहेत त्या मोहराची. हय काजी तिलय ते माका बॉन्ड भेटला मस्त. बघा कसा लाल लाल फ्रेश माल काजू. हे बघा, ह्या काजीचा आपण काढलेला फ्रेश माल काजू.
तर हे रायवळ आंबे बघा कसे आहेत, हे बघा जून झालेले आहेत आंबे. आणि हे कुठले आंबे आहेत ते माकाच नाही माहिती होत, तुमका माहिती असते तर माका कमेंट करून सांगा. हे पांढरे पांढरे आहेत बघा. हे बघा, हे आंबे खायचे आहेत ते माका कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, काजीत आणि आंब्याच्या बागेत फेरफटको झालेलो असा. तर जाते आता मी घराक. व्हिडिओ आवडलो तर कसो वाटलो तो माका व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आणखी नवीन व्हिडिओ. Tata, bye bye.